नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. महिलेला जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा त्या महिलेने संधीचे सोने करत आपले कर्तृत्व सिद्ध केले. शिवसेना शहरप्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या पुढाकाराने व माजी नगरसेविका सोनियाताई ढमढेरे व युवासेना उपशहर अधिकारी ॲडव्होकेट संदेश ढमढेरे यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी नवरात्री निमित्ताने व्यावसायिक कौशल्य प्रशिक्षण शाळा आयोजित करण्यात आले होते. यातून वूलन रांगोळी, mat making, designer candle making यासारख्या व्यावसायिक कौशल्याचे प्रशिक्षण देण्यात आले. हा उपक्रम तेवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबरपर्यंत ग्रीन गार्डन बदलापूर पश्चिम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला महिलांची उल्लेखनीय अशी उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनवणे यांनी सोनियाताई व ॲडव्होकेट संदेश ढमढेरे यांच्याशी संवाद साधला असता लवकरच बनवलेल्या वस्तू ह्या विकण्यासाठी मोफत मिनी बाजार तयार करू असे आश्वासन यावेळी देण्यात आले. यावेळी अनेक महिलांनी वामनदादा म्हात्रे, सोनियाताई ढमढेरे व ॲडव्होकेट संदेश ढमढेरे यांचे आभार मानले. काय म्हणाले आयोजक, चला तर पाहूया ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील ग्रीन गार्डन आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महिलांसाठी जे आहे ते व्यावसायिक कौशल्य प्रशिक्षण जे आहे ते वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच माजी नगरसेविका जर आपण पाहिलं सोनियाताई ढमढेरे यांच्या मार्फत जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते. अनेक महिला असतील, अनेक युवती असतील, यांच्यासाठी एक कौशल्य प्रशिक्षण जे आहे ते अ, शिवसेनेच्या मार्फत जे आहे ते या ठिकाणी भरवले गेलेले आहे. आपल्यासोबत माजी नगरसेविका सोनियाताई असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई, स्वागत आहे. काय सांगाल, महिलांसाठी अशा प्रकारे कौशल्य प्रशिक्षण केंद्र जे ठेवलेलं आहे, खरं तर कोविड काळात आपण पाहिलं की अनेक महिलांचे जॉब जे आहेत ते गेले होते, परंतु कुठेतरी महिलांना एक हातभार लागावा, उदरनिर्वाह व्हावा यासाठी शिवसेना नेहमीच कार्यरत असते. त्याचंच उदाहरण आज आपल्याला पाहायला मिळतंय. कशा प्रकारे हे आयोजन आहे, नेमकं काय महिलांना यामध्ये शिकायला भेटतं?
नमस्कार, मी नगरसेविका सोनियाताई ढमढेरे. ॲक्च्युली वामनदादांच्या शिवसेना आयोजित वामनदादा म्हात्रे यांच्या नियोजनाखाली आम्ही हा व्यावसायिक कौशल प्रशिक्षण राबवण्या राबवलं आहे. ते आपलं पाच दिवसाचं प्रशिक्षण आहे. त्याच्यासाठी आपण एक टीचर बोलवलेली आहे. आपल्याकडे दोन कोर्स अवेलेबल आहेत. एक पहिला कोर्स जो आहे उलन रांगोळी, मॅट आणि तोरण मेकिंगचा आहे आणि दुसरा कोर्स आहे कॅन्डल मेकिंगचा. आता सध्याच्या काळात तर कोविडमध्ये भरपूर महिलांचे जॉब गेले तुम्ही बोलल्याप्रमाणे, आणि परत मग महिला घरी बसून काय करणार आणि इन्कमचा काही सोर्सच नाही त्यांना. त्यामुळे आपण हे कौशल्य पाच दिवसाचं ठेवलं आहे प्रशिक्षण, त्यामार्फत त्यांना काहीतरी शिकायला मिळेल आणि त्याच्याद्वारे ते घरच्या घरी छोटा का काय छोटासा काय होईना एक लघुउद्योग सुरू करतील आणि त्याच्यासाठीच आपण ही योजना राबवली आहे. आणि त्याच्यामध्ये असं वाटतंय मला महिला खूप म्हणजे एकदम मेहनतीने, जिद्दीने शिकण्याचा प्रयत्न पण करतायत आणि शिकतायत पण, आणि त्या गोष्टीतून त्यांना खूप आनंद मिळतो.
नक्कीच. अ, प्रतिसाद आपण पाहू शकतोय की अतिशय चांगल्या प्रकारे पाहायला मिळतोय. महिलांना काय सांगाल, कशा प्रकारे महत्वाचं आहे आणि कशा प्रकारे आपण आपला सहभाग नोंदवला पाहिजे, कारण शिकायला यातून भरपूर काही मिळणार आहे.
बरोबर. ॲक्च्युली महिलांना मी एवढंच सांगेल की तुम्ही मेहनत आणि जिद्दी, कधी पण मेहनतीचं फळ गोडच असतं. तर तुम्ही जेवढी मेहनत घ्याल आणि जिद्दीने काम कराल, जेवढं शिकाल तेवढंच तो तुम्हाला पुढच्या वेळेस उपयोगी येईल. तुम्ही त्याच्यानुसार छोटासा लघु उद्योग सुरू करणार घरी आणि त्याच्यानुसार तुम्हाला जे काही थोडंसं जे आपलं इन्कम सुरू होईल त्याच्यामध्ये तुम्हाला इन्कमचा फायदा होईल. मी महिलांना एवढंच सांगेल की खूप जिद्दीने शिका आणि मेहनत घ्या, एवढंच सांगेल.
नक्कीच. एकंदरीत आपल्यासोबत युवा नेतृत्व ॲडव्होकेट संदेश दादा देखील असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊयात. दादा, महिलेला संधी मिळाली तर ती काय करू शकते? आपण पाहिलंय की राष्ट्रपती पद असेल किंवा अगदी चंद्रावर जाणं असेल, त्याच पार्श्वभूमीवरती शिवसेना नेहमीच प्रयत्न करते की महिलांसाठी काहीतरी नवीन करता येईल आणि या ठिकाणी एक व्यावसायिक कौशल्य प्रशिक्षण जे आहे ते अ, भरवण्यात येते. या मागचा उद्देश नेमका काय होता, काय नेमकी थॉट प्रोसेस होती?
अ, चूल आणि मूल या व्यतिरिक्त महिला काय करू शकते हे दाखवण्याचा आम्ही एक प्रयत्न केला आहे. हा पाच दिवसीय कार्यक्रम लावला आहे, व्यावसायिक कौशल्य प्रशिक्षण. त्यात अ, रांगोळी मेकिंग जी आता नवीन प्रकारची आलेली आहे, कमी वेळात जास्त भरगच्च रांगोळी कशी तयार होणार, तोरण कशी होणार, मॅट, परत कॅन्डल मेकिंगचा कार्यक्रम आपण प्रशिक्षण देतो आहोत. सन्माननीय वामनदा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम नगरसेविका सोनियाताई आणि मी स्वतः संदेश ढमढेरे यांच्या माध्यमातून करण्यात आला आहे. परिसरातल्या बऱ्याचशा महिलांनी यात सहभाग घेतला घेतला आहे. मला सांगायला खरंच आनंद वाटेल की पहिल्याच दिवशी एवढा छान रिस्पॉन्स भेटला. बऱ्याचशा महिलांनी छान छान तोरणं तयार केली. परत आम्ही त्यांना सांगितलं की दिवाळीच्या अगोदर एक ते दीड आठवड्या अगोदर आपण तुम्ही जे निर्माण करणार, तोरणं असो, कॅन्डल असो, वेगवेगळ्या डिझाईनचं आहे, त्याच्या विक्रीसाठी आम्ही एक बाजारपेठ तयार करणार, मोफत असणार ती बाजारपेठ महिलांसाठी, जे त्यांच्यातले कलागुण आहेत. कारण की इथपर्यंत यायला देखील एक इच्छाशक्ती लागत असते. त्या प्रत्येक महिला ही तिच्या संसारात गुंतलेली असते, त्या व्यतिरिक्त तिला करायची इच्छा असते पण तिला प्लॅटफॉर्म मिळत नसतो. आणि आज आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना हा प्लॅटफॉर्म तयार करून दिला.
नक्कीच. अ, एकंदरीतच आपण पाहतोय की या ठिकाणी असंख्य महिला ज्या आहेत त्या आपले कौशल्य या ठिकाणी शिकतायत. खरं तर यातून अनेकांना जो आहे तो रोजगाराची संधी जी आहे ती या ठिकाणी मिळते. एकंदरीतच वुलन रांगोळी असेल, मॅट असेल, तोरण मेकिंग असेल, डिझायनर कॅन्डल मेकिंग असेल, यासारख्या अनेक प्रशिक्षण जे आहे ते या ठिकाणी देण्यात येते. आणि इतकंच काय तर याचं एक्झिबिशन जे आहे ते देखील या ठिकाणी मोफत होणार आहे. म्हणजे या ज्या वस्तू ज्या महिला बनवणार आहेत त्या महिलांचं ते वस्तू ज्या आहेत त्या विक्रीसाठी देखील अ, या ठिकाणी एक बाजार असा लागणार आहे आणि तो देखील मोफत असणार आहे. त्यामुळे कुठेतरी शिवसेनेच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की सुंदर सुंदर प्रकारची कला जी आहे ती महिलांकडून या ठिकाणी सादर होते. अ, दादा, काय हे नेमकं शोभेची वस्तू आहे, पण ही बनली नेमकी कशापासून? कारण प्रत्येकालाच कुतूहल लागलं नेमकं काय बनलं.
अ, पहिला जेव्हा आपण लहान होतो तेव्हा ते विणायच्या महिला उलनपासून, तर आता हा रेडीमेड उलन येतो.
येस, बरोबर.
जवळजवळ हे फक्त बनवायला मॅडमने आमचे शिकवलं आमच्या विद्यार्थ्यांना, तर निव्वळ पाच मिनिटात त्यांनी हे रेडी केलं महिलांनी.
क्या बात आहे.
आणि यापासून अखंड तोरण ह्या महिलांनीच तयार केलेले आहे एकदम. हे असून तोरण वगैरे तयार करू शकतो पुढे अजून.
हे टाकाऊपासून टिकाऊचा प्रयत्न आहे की?
नाही, टाकाऊ असून टिकाऊ नाही, ह्या गोष्टी आपल्याला भेटतात रेडीमेड, पण त्याचा यूज कसा करायचा, ते मार्केटमध्ये कुठल्या मार्केटमध्ये स्वस्त भेटेल, मस्जिद बंदरला काय किलोने भेटेल, विकताना आपण कुठल्या दराने विकलं पाहिजे, ह्या अनेक गोष्टी.
येस, बरोबर.
त्याचप्रमाणे ते कालच महिलांनी घरगुती उलनचंच आहे, हे एका दिवसात महिलांनी तयार केलं,
वा,
एका दिवसात महिलांनी हे सगळं करून दाखवलंय, एका दिवसात शिकले.
हे एका दिवसात शिकले सर्व
आणि हे सगळ्या वस्तू आपल्या दोन तासात,
दोन तासामध्ये.
दोन तासात.
दोन तास, बारा ते बारा ते दोन मध्ये त्यांनी एवढी म्हणजे मेहनत घेतली की त्यांनी एवढं छान प्रकारे त्यांचं प्रशिक्षण मध्ये केलं, दाखवलंय.
नक्कीच. एकंदरीतच पाहू शकतो की संधी मिळाली तर स्त्री काय करू शकते याचं जिवंत उदाहरण जे आहे ते शिवसेनेच्या मार्फत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. वामनदादा म्हात्रे यांच्या पुढाकाराने तसेच माजी नगरसेविका अ, सोनियाताई असतील किंवा ॲडव्होकेट संदेश दादा असतील यांच्या मार्फत जे आहे ते या ग्रीन गार्डनमध्ये जे आहे ते महिलांसाठी एक आगळा वेगळा पण महत्वाकांक्षी असा उपक्रम जो आहे तो राबवण्यात येतोय. अ, बदलापूरच्या महिलांना देखील आवाहन असेल की मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी या, कारण यातून तुम्हाला रोजगाराची संधी जी आहे ती भविष्यात नक्कीच उपलब्ध होणार आहे आणि तुमची एक कला जी आहे ती येणाऱ्या काळामध्ये तुमचा अ, अस्तित्व निर्माण. खरं तर या प्रशिक्षण केंद्राला जे आहे त्या अनेक महिलांनी जे आहे तो सहभाग नोंदवलाय. आपल्यासोबत असंख्य महिला असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. मॅम, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही आणि काय नेमकं या ठिकाणी नवीन शिकायला भेटतंय?
नमस्कार, माझे नाव रितिशा रोशन पांगे. मी रमेशवाडी बदलापूरमधूनच आले आहे. आमचं हे पाच दिवसाचं जे प्रशिक्षण आहे त्याच्यामध्ये आम्हाला नवीन फर उलनपासून जे काय म्हणजे मॅट किंवा रांगोळी, तोरण वगैरे जे काय बनवायला मिळतं त्याचं प्रशिक्षण मॅडमने आम्हाला दिलेलं आहे. आणि हे सर्व आमच्या सोनिया मॅडम थ्रू आम्हाला ह्या नवीन संधीचा लाभ घेते घेता आलेला आहे.
नक्की. अ, काय नेमकं नवीन शिकायला भेटतंय या ठिकाणी आणि कसा आहे तुमचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स?
ऍक्च्युली ह्याच्यामध्ये आता जे ट्रेंडिंगला नवीन चालू आहे तोरण मेकिंग किंवा मॅट किंवा म्हणजे असं उलनचं नवीन जे काही प्रकार आता आलेले आहेत त्याचा आम्हाला नवीन संधीचा लाभ घेता.
एक नवीन संधी जी आहे ती शिवसेनेच्या मार्फत मिळाले. काय नेमकं शिकायला भेटतंय आणि कसा आहे तुमचा ओव्हरऑल अनुभव?
अ, सोनिया मॅडमांनी आणि संदेश मॅडमांनी आमच्यासाठी खूप छान उपक्रम राबवलेला आहे. इथे जे आम्हाला शिकायला भेटत आहे, बाहेर त्याची प्राइस खूप मोठी मोठी आहे, दोन तीन हजार, अडीच हजार असं एक आहेच आहे. आणि आम्हाला पाच दिवसात जे शिकायला भेटणार आहे त्याचा आम्ही संधीचं नक्कीच सोनं करू.
काय तुम्ही या ठिकाणी शिकतायत आणि काय बनवतायत तुम्ही?
आम्हाला जी उलन भेटते त्याचं वेगवेगळे बेल वगैरे मॅडम देतात, त्याला डेकोरेशन करून आम्ही ते अ, झुंबर टाईप असं बनवतो. काल परत आम्हाला अ, दरवाजासाठी जे तोरण बनवायचं त्याचं वेगळे वेगळ्या प्रत्येकाने वेगवेगळी डिझाईन करून ज्याच्या ज्याच्या मनाने प्र- प्रत्येकाने खूप छान डिझाईन करून बनवलं.
अ, एकंदरीतच पाहू शकतो की विविध महिला ज्या आहेत त्यांना या ठिकाणी संधी मिळते आणि त्या संधीचं सोनं करण्याचं काम जे आहे ते शिवसेनेच्या मार्फत जे आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
हमें हमें इस क्लास में बहुत इजी तरीके से इतना अच्छा सिखाया, वॉल हैंगिंग, तोरण और इतने फेदर, स्पेशली फेदर वूल जो रहता है उससे हमें इंट्रोडक्शन इधर ही आके मिला और बहुत अच्छा लगा हमें क्लास, बहुत ही क्विक लर्निंग था इसमें. आगे भी हम ऐसा क्लास अटेंड करना चाहेंगे. Thank you.
नमस्कार, मी सौ जागृती वाघमारे, शिवाय बदलापूरलाच राहते. आज अ, महिला कौशल्य विकास संस्थेतून मला शिकवण्याची संधी मिळाली. अ, मी ह्यांचे आभार माने सोनियाताईंचे आणि दादांचे, कारण त्यांनी मला शिकवण्याची संधी दिली. मी पण बदलापूरमधलीच आहे, पण अ, कधी आजपर्यंत अशा मोठ्या स्टेजवर आली नव्हती शिकवण्यासाठी. यावेळी पहिल्यांदा मला पाच दिवस शिकवण्याची संधी मिळाली. Thank you.
या संदर्भातला अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.